नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन इकडे स्वप्न पाहत असतो की मी सायलीला हळद लावत आहे. अर्जुन इतका भारावून गेलेला असतो की त्याला पूर्णपणे प्रियाच्या जागी सायली दिसत होते. तो तिला इतकं प्रेमाने हळद लावत असतो आणि ते सायली खूप हसत त्याच्याकडे बघत असते. सायली पण त्याच्याकडून हळद लावून घेत असते. हे अर्जुनचं स्वप्न असतं. खरं तर तिथे प्रिया बसलेली असते आणि सगळेजण प्रियाचं कौतुक करत असतात. किती प्रेम आहे ना अर्जुनवर, बिचारी मुलगी असं सगळं होऊनसुद्धा अर्जुनवर किती तुटून मरते असं सगळेजण म्हणत असतात. पण हे अर्जुनला काहीच तिथलं कळत नसतं. तो फक्त सायलीच्या आठवणीत असतो. सायलीचं स्वप्न पाहत असतो तो का बहुतेक तिथे सायलीच बसलेली आहे आणि माझं हळद सायलीसोबतच चाललेलं आहे. पण तिथं प्रिया असते. आता सगळीजण इकडे घाबरून बघत असतात की हा अचानक प्रियासोबत असं का वागत आहे, तिचा हात धरलेला आहे आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून बघत आहे, ह्याला काय झालेलं आहे अर्जुनला. पण सगळे थोडे खुश असतात, तोंडाला हातच लावलेले असतात सगळेजण. अर्जुन आता बदलला की काय, प्रियावर ह्याचं प्रेम आहे की काय असं प्रतिमा देखील घाबरून बघत असते. पण प्रतिमाला हे पसंत नसतं. त्याचं सायलीसोबतच लग्न व्हावं असं तिला वाटत असतं. आता इकडे ह्या दोघी हळद घेऊन आलेले हळद साड्या घेऊन आलेल्या असतात लग्नाच्या. पण ते खरं तर त्यांनी अर्जुनची उष्टी हळद सायलीला नेण्यासाठी आलेले असतात. आता सायलीचं उष्ट हळद घेऊन त्यांनी अर्जुनचं उष्ट हळद घेऊन त्यांनी सायलीला लावण्यासाठी गेले असतात. फायनली आता सायली खूप खुश असते. येणाऱ्या भागात बघू काय घडेल ते.